त्याने डाय मारले.
प्रथमच गुण पटकावतोय तो वादळ खारिकवाडा संघाचा खेळाडू. त्यांना प्रत्युत्तर म्हणून शैलेश पाटील. शैलेश पाटील मजबूत शरीरसृष्टी बांधलेले, आपल्या संघासाठी ते रिक्त असते परत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून बोनस मारण्याचा प्रयत्न. शिवलिंग वाळवटी संघाचे चढाईपटू चढाई करून गेले ते वादळ खारिकवाडा संघावरती. वारंवार उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करतायत. बोनस मारण्याचा प्रयत्न, परंतु रिक्त असते परत.
मी दिले ते वडापावसाठी मी देणार होतो.
मी किती वेळा दिले तुम्हाला?
नाही, मी
तरी माझे डागडा मारता.
ते मी दिले ते तिथे नको बोलू, मी वडापावसाठी घेऊन होतो. मी दिले.
डू आणि डायरेक्ट आपल्या संघासाठी करो या मरो पावलांची वजाबाकी करतायत. अचूक असा निर्णय ओंकार गाणार यांचा.
मी बोलतोय, मी बोलतोय.
खांबाला हलवू नका. पुन्हा एकदा मगाचाच यशस्वी चढाईपटू.
शिवलिंग वाळवटी संघाचा चढाईपट्टू चढाई करून गेलाय तो वादळ खारिकवाडा संघावरती. बोनस मारण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. खोलवर चढाई करतोय.
बसू ना.
त्यांना माहित आहे की आपल्या संघाचे काही किमती मोरे मैदानाबाहेर बसले आणि त्यांना रिक्त हस्ते परत.
नाही तर तो येईल परत.
त्यांना प्रत्युत्तर म्हणून मगाचेच यशस्वी चढाईपटू उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करतायत.
पियुष, राजच्या मला चढवत होतास का?
त्यांच्या समोर 1-1 1 क्षेत्ररक्षण.
नाही. सगळं बोलताना हे झालं.
बघ नीट बघ, स्लो मोशन करून बघ.
कोणाचा लागलाय ते दिसत नाही.
राजस्थान लागला तर. हा बघ.
एकाचाच लागला ना.
आणि शिवलिंग वाळवटी संघाची डू आणि डायरेक्ट करूया मरो. प्रथम आणि लोणाचा बोजा येतोय तो शिवलिंग वाळवटी संघावरती.
नाही दे दे ना अण्णा, अण्णा घ्या दे, अण्णांना दे, दे. अण्णा घ्या.
ए पियुष, बसलेत ना, बसू दे.
अण्णा खायला पण नाही घेत.
नको ते जवळ. ओ अण्णा.
पुन्हा एकदा वाळवटी संघाचे चढाईपटू खोलवर चढाई करतोय आणि रिक्त हस्ते परत. खारिकवाडा संघाचा.
रिक्त असते परत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून मयुरेश घरात आणि त्यांची उत्कृष्ट अशी पकड झाली आहे. वाळवटी संघाचे 2-2-2 असं क्षेत्ररक्षण.
ते फक्त आता गावठी 10 रुपये दिलेत ना मी. आता पंच पण देते अंदाज भेटल्यावर.
यशवंत बैकर, यशवंत बैकर कुठं असेल त्याने
शंभर काय गेला
स्टेजवरती या.
तो रेतीला गेला.
खोलवर चढाई, लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न आणि अचूक अशी पकड झाली ती वाळवटीच्या खेळाडूला.
राहुल पाटीलला लाईन बी नाहीत ना.
सागर भोईर.
वादळ संघाचे चढाईपटू चढाई करून गेले ते शिवलिंग वाळवटी संघावरती. उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करतायत. पुन्हा एकदा घरात वारंवार चढाई करतात आपल्या संघासाठी. काही गुणांची पिछाडी आहे ते भरून काढण्यासाठी आपले काही संघाचे किमती मोरे संघाबाहेर बसलेत. खोलवर चढाई करतायत आणि ते रिक्त असते परत. त्यांना प्रत्युत्तर मगाचा चढाईपटू.
बस कर आता, संपव. ए.
मगाचे यशस्वी चढाईपटू चढाई करून आलेत ते वादळ खारिकवाडा संघावरती. लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न. अचूक असा मोहरा टिपला मला वाटतं नाही. पुन्हा एकदा मगाचा चपल चंचल चाणक्य असा खेळाडू उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात, डाव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करतोय. लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न. रिक्त हस्ते परत. डू आणि डायरेक्ट. एका एका लढत, एका एका लढत आणि सहजरित्या त्यांना पकड केली.
200 मारला असतं.
मेस्त्री खोलवर चढाई. चपल चंचल चाणक्य, मूर्ती लहान पण कीर्तिमान असेल मेस्त्री.
200 दे चल.
आणि.